केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या कारवाईनंतर I S पद गमावलेल्या पूजा खेडकरला आता केंद्र सरकारनंही दणका दिलाय. केंद्र सरकारनं पूजा खेडकरला भारतीय प्रशासकीय सेवेतून बडतर्फ केलंय. बनावट प्रमाणपत्र आणि नाव बदलून नियमांचं उल्लंघन करत अनेक वेळा युपीएससी परीक्षा दिल्याच्या आरोपांमुळे पूजा खेडकर वादात सापडली होती आणि या प्रकरणी साम टीव्हीनं बातमी दाखवल्यानंतर पूजाचा प्रताप उघड झाला. मात्र योग्य पाठपुरावा केला तर मोठं संरक्षण असणारे अधिकारीही बडतर्फ केले जाऊ शकतात, असं मत सामाजिक कार्यकर्ते विजय कुंभार यांनी व्यक्त केलं आहे.
जर पाठपुरावा केला, जर व्यवस्थितपणे एखाद्या प्रकरणाची हाताळणी केली तर I S यांना प्रचंड संरक्षण असतं, त्यांना सहज काढणं सहजासहजी पंतप्रधानांना सुद्धा शक्य नसतं. अशा स्थितीमध्ये हा निर्णय केंद्र सरकारला घ्यावा लागला. त्यासाठी त्यांनी जे काही केलं असेल ते आता आपल्याला माहिती नाही, परंतु हा निर्णय हा स्वागतार्ह आहे.
तर पूजा खेडकरला अखेर प्रशासकीय सेवेतून बडतर्फ करण्याचं एक मोठं पाऊल केंद्र सरकारनं उचललेलं आहे. पूजा खेडकरबाबत केंद्राचा हा मोठा निर्णय झालेला आहे आणि आता ती प्रशासकीय सेवेतून अखेर बडतर्फ झाली आहे.
जुलैमध्ये पूजा खेडकरच्या वर्तणुकीवर प्रश्नचिन्ह उभं राहिलं. आठ जुलैला पूजा खेडकरची वाशिममध्ये बदली करण्यात आली. अकरा जुलैला पुणे पोलिसांकडून पूजा खेडकरला नोटीस बजावण्यात आली. सोळा जुलै मसुरीतील प्रशिक्षण केंद्रात पूजा खेडकरला परत बोलावलं. एकोणीस जुलै युपीएससीकडून पूजा खेडकर विरोधात गुन्हा दाखल झाला. एकतीस जुलै युपीएससीकडून I A S पद रद्द करण्यात आलं. एक ऑगस्ट पटियाला हाऊस कोर्टानं अटकपूर्व जामीन फेटाळला. मध्ये खेडकर पूजा दिलीपराव या नावाने परीक्षा दिली. दोन हजार अठरामध्ये पूजा दिलीप खेडकर हे नाव होतं. दोन हजार एकोणीसमध्ये आईच्या नावात बदल केला, बुधवंत मनोरमा जे या नावाने परीक्षा दिली. दोन हजार एकवीसमध्ये पूजा मनोरमा दिलीप खेडकर हे नाव होतं. दोन हजार बावीसमध्ये वडिलांच्या नावात बदल करून दिलीप के खेडकर या नावाने परीक्षा दिली. तर दोन हजार तेवीसमध्ये आईच्या नावात पुन्हा बदल केला, मनोरमा बुधवंत या नावाने युपीएससीची परीक्षा दिली.